जय श्री हनुमान बहुउद्देशीय संस्था चिखली यांच्या आधिपत्याखाली जय श्री हनुमान क्रीडा मंडळ चिखलीतर्फे चार दिवसीय भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. स्पर्धेच्या प्रारंभी जय श्री हनुमान क्रीडा मंडळच्या सभासदांनी गावातून ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिमच्या तालावर भव्य मिरवणूक काढली. या मिरवणुकीत छोट्या मुलांनी स्वतंत्र सेनानींच्या वेशभूषा साकारून देशभक्तीचा संदेश दिला, तर महिलांच्या सहभागातून महिला सशक्तीकरणाचा प्रसार करण्यात आला. यानंतर कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर नंद माननीय नंदुभाऊ नैताम, सरपंच, ग्रामपंचायत चिखली यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सह उद्घाटक दुर्वास कडसकर, उपसरपंच चिखली, तर अध्यक्षस्थानी किरण गावतुरे सर होते. विशेष अतिथी म्हणून शामराव मंडलवार सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती म्हणून अश्विनी सुरेश कडसकर, निवड विद्युत सहाय्यक यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर रंगतदार आणि थरारक कबड्डी सामने खेळवण्यात आले. खेळाडूंनी उत्कृष्ट खेळ करून प्रेक्षकांची मनं जिंकली. शेवटी विजेत्या संघांना पारितोषिक वितरण करून गौरवण्यात आले. यामध्ये एकूण पंचेचाळीस संघांनी भाग घेतला होता. स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी जय श्री हनुमान क्रीडा मंडळच्या सर्व सभासदांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाला ग्रामस्थ आणि कबड्डी प्रेमींची मोठ्या संख्येनं उपस्थिती लाभली. प्रतिनिधी भगवान मोहुर्ले, न्यूज सेवन मराठी, मूल चंद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.